गगनबावडा तालुक्यात शैक्षणिक वर्षाचा आणि शाळांचा पहिला दिवस नवागतांच्या स्वागतानं तसंच विविध शैक्षणिक उपक्रमांनी पार पडला. या स्वागतामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंद ओसंडून वाहत होता. गगनबावडा तालुक्यातील निवडे, असळज, साळवण, वेसर्डे, असंडोली, मणदूर अशा अनेक गावातील शाळेत नवागतांचं म्हणजेच विद्यार्थ्यांचं स्वागत झालं. शाळेच्या प्रवेशद्वारावर पहिलीच्या नवीन विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचं फुलं देऊन स्वागत करण्यात आलं. तसंच मुलांना खाऊ आणि फुगे देण्यात आले. विद्यार्थ्यांचं वाजत गाजत स्वागत करण्यात आलं. पालक, नागरिक, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य आणि शिक्षकांच्या उपस्थितीत सरस्वती पूजनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी मुलांच्या विविध प्रकारच्या चाचण्या घेण्यात आल्या. बॉल फेकणे, चित्र रेखाटणं, रंग आणि चित्र ओळखणं, अंक लिहिणं, मोजणं, वस्तू ओळखणं, त्याशिवाय मुलांची उंची आणि वजन तपासण्यात आलं. पहिल्या दिवशी मुलांना पोषण आहारात जिलेबी देण्यात आली. त्यानंतर पाठ्यपुस्तक आणि गणवेश वाटप करण्यात आलं.